येतई ग. सुखान राहू दे त्याला ग, दे बरकत काम धंद्याला ग. सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. ग माऊले गजबजलाई डोंगर, ग माऊले गजबजलाई.
गुड मॉर्निंग गाईज, सगळ्यांचा स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आता 6 वाजून 25 मिनटं होले ना. आम्ही सकाळी 4लाच उठलेलो ना, 4लाच उठून अंग धावलेलो, अख्खा रात झोपलो नाही. जाम मच्छर, जाम मच्छर ना, जाम गरम पण होत होता.
मच्छर मच्छर बघा.
येऊन नाही दिसून
Sir hi, good morning.
मस्त, काही थंडी बिंडी नाही आली लाग मस्त.
काही थंडी बिंडी नाही,
हा
काही थंडी नाही.
याला लागले तोरी. ये बघ, ये बघ, कवर धाव धरले बघ. देस काय बिस्किट आहे.
आता सगळं कुठं राहण्याच्या
थांब थांब, टाकचा.
आपको सबको मिलेगा, सबको एक एक मिलेगा.
सोन्या पाटील.
हे आमचे राजेश भाई कोतवाल.
आम्ही खूप जुने मित्र आहोत.
पण जेव्हापासून जॉब सोडले तेव्हापासून एक कॉल नाही पाहिजे मला. काय कोणते मागे लागलाय, काय लागले ते माहिती नाही.
चला पालखी आली. पालखी पण मागे आली. लिंबू ते पटकन रब्बर रब पालखी आली बघ. गेली पालखी पुरी. आता नाश्ता घेतला तर पालखी आमची पुरी गेली. थांबायला टाइम नाही म्हणून चालत चालत नाश्ता करता हो. जाऊ दे आता. पोहोचले इथं नाश्त्याच्या ठिकाणी. इथं पालखी थांबली आमची. बघ सगळी आमची माणसं आहेत थांबल्या. हे आपलं भाऊ बघ, अख्खी गँग इथं थांबले. बघ नाश्ता जिलेबी ना संभूसा ना वाट रे. बघ गर्दी बघ.
माझा पाय दुखतात. योग्य हान रे, हान योग्य हान मोरलं पाहिजे.
आता त्यांचा नाश्ता केला ना, आता चाललो. हे बघ इथं मच्छी मार्केट आहे बघ, मार्केट गावठी अंडी आणखी विद्या बिद्या सगळं आहे इथं. नदी बेकार वास येते यांच्या काही मग.
आया वाटे सगळा बेकार वाटत भाई. वाटे बेकार.
आता दमल्या जरा चालून चालून म्हणून आया आल्या लिंबू सोडा सांगले त्याला. लिंबू सोडा हा तीन तीन लिंबू सोडा मी तिथे जे गेलो तर बाहेरचा धंदा वारला बघ, कवर जण लगे.
अय्यो बघ कसा लिंबू सोडा. भैया आम्ही लिंबू सोडा पिला ना भैया, ते रंग गर्दी सोली बघ.
पण लिंबू सोडा ना भारी होता.
भारी.
एकदम भारी, मस्त.
इकडे सगळे ना टेस्ट आहे ना बाहेरचा खाण्याला सगळे. बघ कसं योग्याच्या मागे पोरे टांगले बघ.
जेवायला झाला पाहिजे तर.
ए देस ना योगी आहे देस. इब कशी पोरं टांगले आणि बघ.
अरे बॅगी दिले टेम्पून ते तिकडं.
यायला पैसे मागायला पोरं करो टांग.
कोणी पैसे तुम्हाला देव पैसे.
पैसे आम्ही नाही तुला देवाला.
ती बघ कशी पोरं डायरेक्ट टांगतान.
काय दे कोणी.
तीच तीन पैसे दिल्यानंतर जेव्हा तर डायरेक्ट टांगूनच जाण सॉरी नाही पैसे दिल्यान तरी पण. भैया बघ इथंच वस्ती आमची जागा तर भारी वाटते. पोचलो वस्ती हो भाई, 11:15 वाजले वस्ती पोचायला. भारी गार्डन आहे सगळा, तलाव बिलाव आहे रे इथं, मस्त डेंजर तलाव. तेव्हा राजाला बघ चहाला भारी जागा आहे एकदम तलाव. इथं काय चालला? पोहायला चालला घर. आपलं सॉक्स आहे नाही चल धावू सॉक्स पण वालत टाकू लगेच. हे बघ इथं मासन बघ आल्याने जवळ गेलो तर पाला दिल ते का काय बघ मासं. मोबाईलमध्ये नाही दिसत वाटते, दिसत अवसन. हे बघ मासं बघायला ना आता का बघलं नाही मासं आम्ही.
इकडून परत येतो.
एरिया एक नंबर. इथं बिजी पालखी पण दोन पालखी आहे इथं. चल नलका चल पाय धाव चल नलगा वस्तू चल हात पाय धाव चल पहिला.
दवा आता.
धाव काहीतरी
मी कुठं वाटायला म्हणायला कटाला आली होता.
धावला सगळा
मुडा मुडा
चाललं आता निप्पल चावून आणि वालत गेलं.
वालतील लगेच
लगेच अरे वालते.
ऊन पका करत आपण.
माणूस करपल या काय.
हे दोघं वाढलं सॉक्स वाला
आम्ही वाढलो दोघा. मी काला पडलो बघ कवरायच्या आईला.
मला रोजचा एक फोटो करून ठेवायला लागेल, नाही तर घरावर लागणार नाही.
मग
चल तो नंदीवाला
हाय गाईज, हा आहे नंदीवाला.
जेला नंदीवाला.
नंदीवाला.
त्याने वाजवला नाही.
मग तो वाजवीनी त्याला आले कटाला.
हे बघ मेंढल मग हे बघ मागे बघ. हे काय आलं बाबा, तो बघ पालाला बघ. राजा डाका मारेला तुला.
डेंगू नका बस उतरायला होता.
ते बघ तुला लोटील. नाही सगळी अंगली बघ.
साका लागतो.
काही म्हणून र जेवायला टाइम होली आता जेवायला.
ही डुकरं आली?
काय डोकं जेवणाची पत्रावली वरली, जेवायला बसल्या ना सगळी लाईनीन. तर येईल बाय.
आम्ही आता जेवायला बसतो कारण मला भूक लागली.
बस जेवणाची पत्रावली वरली, आता आम्ही डायरेक्ट जेवायला चालू करतो.
आम्ही जेवतो आता.
आता आम्ही जेवायला घेतलेला आहे.
चालू आहे आता बाई. जेवून बिवून निघलो वस्तीवाल्या दुपारची. आता ऊन जाम एकदम बेकार ऊन करपून. हे बघ कसा ऊन बघ, रस्ता बघ कवरा ऊन पण रस्ता पण जाम तापले, वाफा मरता नुसतं. हे बघ बघू आता कसा आलं तो ते जामच बेकार. डायरेक्ट ये असं चटकं लागतं ना अंगाला. आता जरासं चालल्या नाही तर लिंबू आणि पिवाला थांबल्या.
तुला बोल
चला लिंबू पाणी पण पिला ना, कोकम सरबत पण पिला.
दोन दोन
दोन पिलं, एक लिंबू पाणी ना एक कोकम सरबत.
मस्त लागला.
भारी होत. चाललो आता डायरेक्ट.
पायाचा आमचे
हा काही नाही खुल्लं जाम वाले हे दोघं पण.
ये भिवंडी से आई है.
प्रत्येक ब्रिजवर डिझायनर खांब्यावर भैया बा, प्रत्येक खांबावर नवीन डिझाईन, वेगळी डिझाईन मासं ना द्यायचं. हा का बारीक आल्यावर खुर गेले ना रे. भैया बघ फुलं बिलं आणि जा. भाई आता इथं नाक्यावर आल्या तर इथं जरा एक चप्पलवाला राजाला चप्पल घ्यायची बघा. ते बघ तिथं चप्पल ही बघ, राजाने ही चप्पल घेतली. जे ना बघ ना, ट्राय कर ना, होते नाही. टाइमपास पक्का चालू आहे याचा पण. ही बघ, ही घेतली बघ राजाने 200ला. बरी पक्का टाइमपास केला पण.
ठेवायचं का
बाईने घेतली बघ चप्पल.
बरं वाटते.
चल आता 200ची चप्पल घेतली, बघू आता राजा कवरा चालते.
कम्फर्टेबल वाटते.
हा
हाय गाईज, मी चप्पल घेतलेली आहे आणि नवीन मस्त स्वस्तामध्ये 200ला भेटलेले आहे. तुम्ही येऊ शकता बघा याच्याकडे दुकान पनवेल.
चला चला आता बघू आता नवीन चपला कसा चालते राजा. चला रे पटकन. नाही बाई, इथं बकऱ्यान बघ, मेंढर नाही बकरन न तर तयाच लगे खाटकाचा दुकान.
ही आमची सगळी बकरी आणलेली आहे.
बघ किती बावले बघ इथं आले. बघ बावलं बघ, मोठा ना बावलं.
देखा ना बाबा.
कधीला आप केलाय
500 700 सांगतात. 700 700 800 800.
बरं ना रे. योगे या बघ.
ए कछुआ, ये कछुआ, ए ये कछुआ कछुआ कछुआ.
ए मग इथं पण नारळ पाणी.
हा गन्ना ज्यूस आहे, नारळ पाणी पण आहे.
तेच मग चल भाई. आता इथं जरा गन्ना पिवायला आल्या.
अरे यार नाही. अरे बसा
बसा बसा बसा. गन्ना गन्ना
पहिला पाणी दे ना पियाला थोडा.
डायरेक्ट ऊस सोकलाची मशीन.
हेच ना उसावर.
ऊस सोकलाचं बस बस. आला आपला गन्ना ज्यूस. मस्त आता पण पी आता. आता गन्ना ज्यूस पण पिऊन दिला तर परत चालायचा बस. तो चालले मग पालखी येईल मग. होय, आमच्या नाश्त्याच्या टेम्पोची सोयीचं वाटतं इकडंच ना नाश्ता. डायरेक्ट बिछाना केले बघ.
आता आम्ही आमच्या रातच्या ठिकाणी आलो, इथं भेटेल जेवायला. रातची वस्ती इथं, रातच्या वस्तीवर
जागेवर पोचलेलो आहे.
टेम्पो गया. बा आता इथे टेरेस यांची ही जागा गावसले बसायला झोपायला. दिसत नाही तो कोणी दिसत नाही. हे खालते पण सगळं रूम पॅकन नाही. इथं टेरेसवर जागा घेतली आम्ही. ही बा आता आमची मंचुरियन पार्टी चालू झाली आहे.
निस्ता जगामगा ना मला बघा, एकच नंबर.
सर चालू कर पार्टी.
ए टिल्लू चल इधर आ. ये.
हे पहिल्यांदा आणलेला संपला, लगेच बिजा मागवला बघ. पार्टी चालू आहे.
कागदाचा
सा योग खोल येन का.
हे तिथे.
ही बघ सगळी झोपली. Good night. आता आम्ही पण झोपतो, भेटू डायरेक्ट आता उद्या.